नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एका अशा परीक्षेविषयी जाणून घेणार आहोत ज्यामध्ये इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना 48,000 रुपयांची शिष्यवृत्ती मिळवण्याची संधी आहे. त्या परीक्षेचं नाव आहे NMMS म्हणजेच National Means cum Merit Scholarship. Maharashtra राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेतली जाणारी ही परीक्षा राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना परीक्षा NMMS म्हणून ओळखली जाते. चला तर मग या परीक्षेविषयी आपण अधिक जाणून घेऊयात. या परीक्षेच्या योजनेची वैशिष्ट्ये. इयत्ता आठवीच्या अखेरीस आर्थिक दुर्बल घटकातील प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने आर्थिक सहाय्य करणे, विद्यार्थ्यांचे उच्च माध्यमिक स्तरापर्यंतचे शिक्षण घेण्यास मदत करणे, विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता विकसित होऊन त्या विद्यार्थ्याकडून आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवा घडावी यासाठी परीक्षा घेतली जाते. परीक्षेचे स्वरूप. शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली म्हणजेच केंद्र शासनामार्फत सदरची परीक्षा डिसेंबर महिन्यामध्ये घेतली जाते. या परीक्षेसाठीची पात्रता: महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या नियमित विद्यार्थी किंवा विद्यार्थिनीस या परीक्षेस बसता येते. पालकांचेच म्हणजे आई व वडील या दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न 3,50,000पेक्षा कमी असावे. नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांचा व इतरांनी तहसीलदारांचा किंवा तलाठ्यांचा चालू आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करावा. विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इयत्ता सातवीमध्ये किमान 55% गुण मिळवून उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. अनुसूचित जाती किंवा जमातीच म्हणजे SC व ST या कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला 50% गुण मिळवणे आवश्यक आहे. अर्ज करण्याची पद्धत. MSC Pune यांच्या स्क्रीनवर दिलेल्या दोन संकेतस्थळावर आपण online पद्धतीने अर्ज करू शकतो. या दोन्ही साईट्स आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. ऑफलाईन अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध नाही आहे, त्यामुळे आपण या दोन्ही साईटच्या माध्यमातून online अर्ज करावा.
या परीक्षेचे वेळापत्रक. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेसाठी आपल्याला दोन पेपर असतात, ज्यामध्ये पहिला पेपर बौद्धिक क्षमता चाचणी, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, ज्यामध्ये एकूण 90 प्रश्न हे 90 गुणासाठी विचारले जातात, ज्यासाठी आपल्याला 90 मिनिटाचा कालावधी म्हणजेच प्रत्येक प्रश्नासाठी 1 मिनिटाचा कालावधी आपल्याला असतो. या परीक्षेची वेळ असते 10:30 ते 12. त्यानंतर 12:30 ते 1:30 अशी आपल्याला मधली सुट्टी दिली जाते. व दुसरा पेपर ज्याचं नाव आहे शालेय क्षमता चाचणी, स्कॉलॅस्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट, त्यामध्ये सुद्धा 90 गुणांसाठी 90 प्रश्न विचारले जातात, त्यासाठी सुद्धा 90 मिनिटांचा कालावधी दिला जातो, ज्या पेपरची वेळ आपल्याला आहे 1:30 ते 3. मात्र जर विद्यार्थी दिव्यांग असेल तर प्रति पेपरसाठी त्याला 30 मिनिटाचा जास्तीचा कालावधी वाढवून दिला जातो. या परीक्षेचं वैशिष्ट्य म्हणजे या परीक्षेत पात्र होण्यासाठी दोन्ही पेपरमध्ये मिळून 40% गुण मिळवणे आवश्यक आहे. जर विद्यार्थी SC, ST व दिव्यांग या कॅटेगरीमधील असेल तर त्यांच्यासाठी मात्र ही अट शिथिल केलेली आहे, त्यांच्यासाठी 32% गुण मिळवणं आवश्यक आहे. मात्र इतर सर्व विद्यार्थ्यांसाठी 40% गुण म्हणजे दोन्ही पेपरमध्ये मिळवणे एकत्रितरित्या हे अनिवार्यच आहे. या परीक्षेसाठी जे विषय आहेत त्याबद्दल अधिक माहिती घेऊयात, ज्यामध्ये पहिला पेपर बौद्धिक क्षमता चाचणी मॅट ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर आधारित 90 बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. तर दुसरा पेपर शालेय क्षमता चाचणी सॅट ही सामान्यतः इयत्ता 7वी व 8वीच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. त्यामध्ये पहिला विषय सामान्य विज्ञान, ज्यामध्ये एकूण 35 गुणांचे प्रश्न असतील. दुसरा समाजशास्त्र, ज्यामध्ये 35 गुणांचे प्रश्न असतील व गणित एकूण 20 गुण असे 3 विषय असतील. या 3 विषयाचे एकूण 90 प्रश्न सोडवायचे असतात. उपविषयावर जर गुणांची विभागणी बघायची झाली तर ज्यामध्ये सामान्य विज्ञानचे 35 गुण आहेत, त्यामध्ये भौतिकशास्त्रावर 11 गुणांचे, रसायनशास्त्रावर 11 गुणांचे व जीवशास्त्रावर 13 गुणांचे प्रश्न विचारले जातात. समाजशास्त्राचे 35 गुण, इतिहासाला 15 गुण आहेत, नागरिकशास्त्रासाठी 5 गुण व भूगोलासाठी 15 गुणांचे प्रश्न विचारले जातील, तर गणितावर 20 गुणांचे प्रश्न विचारले जातील.
या परीक्षेचं माध्यम परीक्षा मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू व कन्नड या 7 माध्यमातून घेतली जाते. सर्व विद्यार्थ्यांना मूळ माध्यमाबरोबरच इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका एकत्र देण्यात येते. परीक्षेचे मूल्यमापन हे कसे होते पाहूयात आपण. या परीक्षेच्या मूल्यमापनासाठी विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या उत्तरपत्रकाची तपासणी संगणकामार्फत म्हणजे OMR पद्धतीने करण्यात येते. उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन करताना वजा गुण म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग पद्धतीचा अवलंब केला जात नाही. म्हणजे जर प्रश्न चुकला तर तुमचे गुण कमी केले जाणार नाहीत. अशा पद्धतीने या परीक्षेच्या माध्यमातून आपल्याला 48,000 रुपये मिळवता येतील. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आपण याला लाईक करा व गरजू विद्यार्थीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.